मावळ प्रांतातला लोणावळ्यातला सह्याद्री देखील सलामी करून बसलेला आहे. त्यांनी पाहिलं की गोरगरीब मराठ्यांची बटालियन आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईवर स्वारी करण्यासाठी निघालेली आहे आणि म्हणून हा सह्याद्री हा भावूक झालेला आहे. Manoj Jarange Patil यांनी असं जाहीर करून टाकलं लोणावळ्यामध्ये की आता प्रचंड गर्दीसह सर्वांनी, महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांनी मुंबईत जमायचं आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही. सरकारने अक्षरशः गुडघे टेकलेले. काल उच्च न्यायालयाने सांगितलं मोर्चाला तुम्ही परवानगी द्या. आता कसा तो मोर्चा हाताळायचा ही तुमची जबाबदारी आहे आणि कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची तुमची जी गंभीर जबाबदारी आहे त्याचं भान ठेवून तुम्ही Manoj Jarange Patil यांच्याशी बोला. आता सर्व ही मराठा बटालियन मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. यापुढे कुठलाही अनर्थ घडू नये यासाठी Manoj Jarange Patil यांनी देखील शासनाला तसा शब्द दिलेला आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, आपण सडेतोड विश्लेषण करत असतो. जे घडतंय त्याच्या भूतकाळ आणि त्याचं भविष्य याबद्दल आपण काही तर्क वितर्क लावत असतो. आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे यासाठी सांगतोय की ही जी चर्चा आहे ही कुठल्याही एकांगीपणे जाऊ नये यासाठी मी आपल्याला विनंती करतो. Manoj Jarange Patil यांनी एक आदर्श उभा केलेला आहे. राजकारण असेल, समाजकारण असेल, धर्मकारण असेल, यापैकी या तीनही क्षेत्रातलं नेतृत्व कसं असलं पाहिजे, कसं समंजस नेतृत्व असलं पाहिजे आणि तुम्ही जे काही तुमच्या समोर जे उद्दिष्ट आहे, लक्ष आहे, ते गाठण्यासाठी आपल्या मागे जे समर्थक कशा प्रकारे उभे केले पाहिजेत याचा आदर्श Manoj Jarange पाटलांनी ठेवलेला. ते 10वी पर्यंत शिकले की 12वी पर्यंत शिकले, ते कोणत्या पक्षात होते, कुठून त्यांचं करिअर सुरू झालं, त्यांनी कोणती संघटना स्थापन केली आणि आरक्षणाचा मुद्दा कसा पहिल्यापासून लावून धरला, हे आपल्याला सगळ्यांना आतापर्यंत कळालेलं आहे. मग भले भले जे दिग्गज नेते आहेत त्यांनी या Manoj Jarange पाटलाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला. आता गेले 7 महिने म्हणजे 1 सप्टेंबर पासून, म्हणजे ज्या 1 सप्टेंबर 2023 ला अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांच्या काठ्या या माया बापड्यांवर बरसल्या आणि ती वेदना आजही ठसठसत आहे. आजही Manoj Jarange पाटलांनी सांगितलंय की अंतरवाली सराटीमध्ये साखळी उपोषण चालू आहे.
त्याच्यावर कीर्तन देखील केलं जातं. मग आता हा जो निर्धार केलेला आहे आणि लाखो मराठे या मोर्चामध्ये जे सामील झालेले आहेत ते आपलं सर्वस्व पणाला लावून सामील झालेले. आपली शिदोरी बरोबर घेतली, कुणावर विसंबून राहायला नको. आणि हे सगळं बघून, त्यांची ती आंतरिक तळमळ बघून महाराष्ट्रातल्या सर्व समाजातल्या, म्हणजे ज्या ओबीसींचा विरोध होतोय, जे नेते करतात आहे, आग लावण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याच्या दुर्दैवाने सरकारमध्ये त्याचे काही म्होरके बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ओबीसी समाजातले अनेक जण या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, जे जरांगे पाटलांचं म्हणणं रास्त आहे असं म्हणत आहेत. आता नेते काय म्हणतात याला अर्थ नाही. हा तळागाळातला समाज जो गरिबीने होरपळलेला आहे तो समाज हे बोलतोय आणि या समाजाची वेदना लक्षात घेऊन Manoj Jarange Patil यांनी या समाजाला पुन्हा एकदा लोणावळ्यामध्ये आज दिलासा दिलेला. काय सांगितलेलं आहे त्यांनी की आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय आता मागे हटायचं नाही. वैयक्तिक पातळीवरती असं म्हणतात की आता आरक्षण हा माझा अंतिम लढा आहे, मला गोळ्या पडल्या तरी चालतील पण मी हटणार नाही आणि संविधानाने मला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा मी पुरेपूर चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेईल. आणि मग हे भान जे आहे या समंजस नेत्याला कसं आहे बघा, त्यांनी सांगितलं की तुम्ही कार्यकर्ते आहात, आंदोलन करते आहात, याच्याही पेक्षा तुम्ही एक गरजवंत मराठे आहात हे लक्षात घेऊन तुम्ही कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ती जबाबदारी तुमच्यावर आहे. आपलं वाहन नीट चालवायचं आहे, भरधाव वेगाने चालवायचं नाही, एकाच बाजूने चालायचं आहे. कुठं वाहन एखाद्या तांत्रिक बिघाड झाला तर सर्वांनी त्याला मदत करायची आहे. दुसरीकडे पोलिसांना देखील मदत करायची. पोलीस आपलेच बांधव आहेत आणि आपल्याला ते सहकार्य करत आहेत, तर त्यांना आपण सहकार्य करणं, स्वयंसेवक म्हणून सहकार्य करणं हे अत्यावश्यक आहे, हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, एकीकडे मागणीसाठी संविधानाने दिलेला अधिकार बजावणे, दुसरीकडे आपल्या हातून कुठल्याही प्रकारची हिंसक घटना घडू नये याची पूर्ण खबरदारी घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. सरकारला ज्या वेळेला काल सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही जबाबदारी घ्या, मग आज निरोप्या म्हणून विभागीय आयुक्त हे भेटले, तासभर चर्चा झाली. याच्यामध्ये सरकारला आता हे लक्षात आलेलं आहे की आपण ह्या गर्दीची मानसिकता जर लक्षात घेतली नाही आणि आपल्या काठ्या जर उगारल्या तर महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती, जो कधीच आवरता येणार नाही असा असंतोषाचा अग्नी उफाळून येईल. त्या ज्वालामुखीमध्ये सरकार नष्ट होईल, पूर्ण व्यवस्थेला धोका उत्पन्न होऊ शकतो. कारण ती वेदनाच तेवढी तीव्र आहे. ही वेदना काल परवा निर्माण झालेली नाही किंवा एका लाठी हल्ल्यामुळे निर्माण झालेली नाही, तर वर्षानुवर्ष म्हणजे ज्या वेळेला खासा मराठा, ज्यांना आता नारायण राणे असतील, ajitpawar असतील, असे जे काही नेते आहेत, तेव्हा आम्हाला या कुणबी प्रमाणपत्राची गरज नाही, परंतु ज्यांना गरज आहे तो समाज किती मोठ्या प्रमाणात आहे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. त्यामुळं ती पोटातली आग, पोटातली भूक ही डोक्यामध्ये ठेवून आता हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. तो आता आरक्षण पदरात पाडून घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारच्या लक्षात आलेलं आहे. दुसरीकडे आता ओबीसी नेत्यांनी आव्हान दिलेलं आहे की आमच्या जे काही 409 जाती आहेत, या 409 जातीपैकी आमच्या हक्काच्या याच्यावर जर गदा येणार असेल, सरकार जर तशी गदा आणणार असेल तर आम्ही देखील mumbai ला परवा धडकू आणि मग बघा तुमचं काय होतं. तर या परिस्थितीमध्ये सरकारने एक शहाणपण केलेलं दिसतंय. छगन भुजबळांच्या तोंडाला कुलूप लावलेलं दिसतंय आणि सांगितलेलं दिसतंय की हे आधी होऊ द्या. आणि छगन भुजबळांचा देखील या आरक्षणाला विरोध नाही, हे लक्षात घ्या. त्यांचं म्हणे ओबीसीच्या याला हात लावू नका, एवढं त्यांचं म्हणणं आहे. मग आता याच्यातून सरकार कसं मार्ग काढतंय ही सरकारचा तो प्रश्न आहे. म्हणजे मंत्र्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळे आपले सत्ताधारी पक्षातले जेवढे मराठे आमदार वगैरे सगळे खासदार आहेत यांना देखील सांगितलेलं की जरा जपून तुम्ही बोला, तोंडा वाचाळपणा करू नका, काही भलते सलते वक्तव्य करू नका. अजित पवारांना ते बहुलेलं आहे, Manoj Jarange Patil यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की असं काही तुम्ही मध्ये मध्ये आमच्या जखमी वाघांच्या रस्त्यामध्ये असे काही तुम्ही मांजरं सोडू नका, काही उपयोग होणार नाही, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही लेचेपेचे नाही आहेत. पंतप्रधान narendramodi यांना राजकारणाच्या दृष्टीने काय maharashtra मध्ये करायचंय ते त्यांचं त्यांनी पाहावं. त्यांनी एकही शब्द मराठा आरक्षणाबद्दल 5-6 वेळाला येऊन देखील उच्चारलेला नाही. याचा राग Manoj Jarange Patil आणि समस्त मराठ्यांमध्ये आहे. मग आता हे काही भाजपच्या विरोधात वातावरण तयार करायचंय का, किंवा याच्यामध्ये भाजपवर राग सगळा निघणार आहे का? तर तो एकट्या भाजपचा तर अजिबातच दोष. उलट उपमुख्यमंत्री devendrafadanvis आणि तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या काळामध्ये आरक्षणाचा विषय निघाला, त्यांनी ते दिलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं नाही. मग आता ते टिकावं, आपली झालेली चूक मागास आयोग सिद्ध करू शकलेला नव्हता, ती चूक दुरुस्त करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता त्यामध्ये त्यांना कितपत यश येत आहे हे अजून स्पष्ट व्हायचं. 4-5 दिवसामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनवर निर्णय येणार आहे. मग त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर विशेष अधिवेशन घेऊन मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे असं सरकारने ठरवलेलं आहे. मुख्यमंत्री वारंवार ते शब्द देत आहेत. काल दरेगावला आपली शेती करत असताना देखील त्यांनी काळ्या आईची शपथ घेऊन सांगितलं की आम्हाला द्यायचं आहे.
मग आता छत्रपती शिवरायांची शपथ घेतली जाहीरपणे, आता तुम्हाला ते द्यावं लागणार आहे. मग आता या अश्वारूढ पुतळा जो मोर्चेकरांच्या सोबत असतो त्याच्या पुढे जरांगे पाटील असतात. तर आपला हा जो सेनापती आहे, हा सेनापतीच्या शब्दाच्या बाहेर कुणीही मराठा आंदोलक नाही हे लक्षात घ्या. तो विनाकारण कुठेही दगड हातात घेणार नाही किंवा कुठेही अर्वाच्य काही शिवीगाळ करणार नाही. गेल्या 4-5 दिवसामध्ये ते सिद्ध झालेलं आहे. त्याचं स्वागत इतर समाजातल्या लोकांनी केलं, मुस्लिम धर्माने केलं, सगळ्या धर्मांनी केलेलं. मग आता आपल्याला जर एवढा प्रतिसाद लाभतोय, आपल्याला एवढा आपला इतका मोठा जनसागर उसळून देखील सर्वजण आपल्याला जे सहकार्य करत आहेत याचं भान या गरीब माणसाला आहे. त्याच्यामुळे तो कुठल्याही प्रकारे हिंसक होणार नाही याचीच काळजी आहे, जी सरकारला देखील आहे, न्यायालयाला आहे, सगळ्यांना काळजी आहे. पुणे मुंबईतल्या शहरातल्या तमाम जे सुज्ञ नागरिक आहेत त्यांना देखील त्याची काळजी आहे की आपलं काय होणार, ट्रॅफिक जाम होईल, अमुक होईल, तमुक होईल. तर ते ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून Manoj Jarange Patil यांनी सांगितले की आपल्याला नवी mumbai नंतर पुढे जे जायचं आहे ते पदयात्रेद्वारे जायचं आहे, वाहनांना थोडं बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे काल त्यांनी जे म्हटलंय की तुमच्याकडे 100, 50, हजारो रस्ते आहेत, त्यातला एक रस्ता तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्या दारावरून जाऊ, आम्हाला तांब्याभर पाणी द्या अगर नका देऊ, आम्ही तिकडे जाणार आहे, परंतु तुमचं जनजीवन कुठं विस्कळीत होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि या आरक्षणाचा फायदा तुम्हाला देखील होणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता mumbai मध्ये आझाद मैदानावर जायचंय की अजून कुठं जायचंय की ह्या व्हिडिओ करेपर्यंत अजून स्पष्ट झालेलं नाहीये. वीरेंद्र पाटील आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी mumbai मध्ये अर्ज केलेला आहे. इकडं काही जण सरकार असं म्हणते की पोलीस असं म्हणते आमच्याकडे अर्ज झालेला नाही, परंतु त्यांनी जो अर्ज केलेला आहे त्याच्या सगळ्या प्रती इतर माध्यमांमध्ये फिरत आहे. म्हणजे असं दुतोंडी सगळं चालू आहे. मग आता ती परवानगी देणं गरजेचं आहे, सरकार परवानगी देईल आणि मग mumbai महापालिकेचे कर्मचारी असतील, स्वयंसेवी संस्था असतील, या सगळ्यांचं काम काय की हा जो गरीब मराठा हा mumbai मध्ये येणार आहे त्याचं स्वागत, त्याचं संरक्षण आपण केलं पाहिजे, त्याला योग्य ती सेवा पुरवली पाहिजे. आता जरांगे पाटलांनी त्यांच्या शैलीमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. त्यांनी हे काही mumbai वर आम्ही येणार हे काही त्यांनी लपून ठेवलं नव्हतं, तर शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी ते सांगितलं होतं. मग ते सांगत असताना ते म्हटले असं होते की जर तुम्ही आम्हाला परवानगी दिली नाही, तिथं मैदान कमी पडले, तर आम्ही काही हा जो आंदोलक मराठा आहे ठिकठिकाणच्या पोलीस ठाण्यांसमोर जाईल, तिथं बसेल, आंदोलन करेल, मग तिथं तुम्ही सोय करा त्यांची.
आता ते आम्ही आपले शिदोऱ्या घेऊन येऊ, आमचे पांघरून अंथरुण घेऊन येऊ, परंतु आमच्या शौचाची व्यवस्था तुम्हाला करावी लागणार आहे, ते सगळं तुम्ही करा, असं त्यांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे. आणि मग आता सरकारला ती तयारी करावी लागणार आहे. एरवी देखील मुंबईच्या गर्दीमुळे जे काही प्रश्न निर्माण होतात आणि या मोर्चामुळे आता ही गर्दी मुंबईमध्ये किती काळ ठेवायची, कोणत्या क्षणी आरक्षणाचा निर्णय घ्यायचा आणि Manoj Jarange Patil आणि त्यांच्या समर्थकांचं, सगळ्या मराठ्यांचं समाधान होईल, हे कधी करायचं हे सरकारने ठरवायचं. आता सरकारने क्युरेटिव्ह पिटिशनकडे लक्ष ठेवलेलं आहे. दुसरीकडे आता संदीप शिंदे समितीने जे काही 54 लाख जे काही नोंदी सापडल्या म्हणून प्रमाणपत्र द्यायचं ठरवलेलं आहे, ते ताबडतोब दिले पाहिजेत, तो आग्रह धरलेला आहे. तिसरीकडे जे काही सर्वेक्षण चालू आहे, जे सर्वेक्षण बघा टाटा सामाजिक विज्ञान संस्था असेल किंवा गोखले इन्स्टिट्यूट इकॉनॉमिक संस्था असेल, या संस्था ते करतात आहे. म्हणजे ज्या वेळेला मंडल आयोग लागू झाला होता त्यावेळेला जे काही संशोधन करण्यात आलं होतं तर महाराष्ट्रामध्ये याच संस्थांनी ते संशोधन केलं होतं आणि त्यामुळेच त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. इतिहास याचा खूप मोठा आहे. तर आता आज प्रश्न असा आहे की Manoj Jarange Patil यांच्यावर जेवढी जबाबदारी सरकारने दिलेली आहे चर्चेमध्ये की शांततेत न्या, शांततेत बसा, आम्ही सेवा पुरवू, आमच्याकडून कुठलाही अघोरी प्रकार होणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी सभेमध्ये लोणावळ्याच्या काय सांगितलं आता की जर सरकारकडून किंवा पोलिसांकडून काठी उगारली गेली किंवा वाईट वागणूक दिली गेली तर तुम्ही रिॲक्ट होऊ नका लगेच, तुम्ही आधी मला सांगा आणि मग मी बघतोच काय करायचं ते, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. तर आता ही सगळी काही त्यांना जे काही स्वयंसेवी संस्था सहकार्य करतात आहे, पोलीस सहकार्य करतात आहे, सगळ्यांचं सहकार्य लक्षात घेऊन हा शांततेत मोर्चा जाईल, शांततेत आपलं म्हणणं मांडेल आणि 26 तारखेला म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी परवा हे सगळं होईल. परवा काय उद्याच होणार आहे ते. तर उद्या पोहोचेपर्यंत त्यांना किती वेळ लागतो, कशा प्रकारे हे होतंय हे आता आपल्याला बघायचंय. गेल्या 24 तासामध्ये त्यांना किती वेळ लागला, लोकांचा जो प्रतिसाद आहे, भरभरून लोक इकडून मिळेल त्या वाहनाने येतात आहे, त्यांचं स्वागत करतात आहे, त्याच्यामध्ये वृद्ध आहेत, बालक आहेत, सगळ्या महिलांची संख्या मोठी आहे. आणि जरांगे पाटलांनी आज सांगितलेलं की महिलांची संख्या अजून वाढणार आणि mumbai परिसरातले जे मराठे आहेत ते तर ते स्वागत करण्यासाठी तयार आहेत, त्यांची जोरदार तयारी चालू आहे, स्वयंपाक मोठ्या प्रमाणात केला जातोय, सगळी त्यांनी तयारी केली. आता कसं आहे की आता जे काही लपून छपून भीती पोटी सगळे जे काही आमदार खासदार जे आहेत त्यांनी आपले त्यांनी या आंदोलनाला खऱ्या अर्थाने एकमुखी पाठिंबा दिला पाहिजे आणि त्यांनी आता थोडेसे आपल्या मनातली भीती दूर केली पाहिजे. अशा पद्धतीने Manoj Jarange Patil यांनी सगळ्या आंदोलकांना समजून सांगितलेलं आहे. आणि त्यांनी असं सांगितलेलं की तुम्ही म्हणजे पूर्वी 4-8 दिवसापूर्वी असं सांगितलेलं आहे की बघू आता किती आमदार खासदार आपल्या बाजूने येतात, तर ते नैतिक धारिष्ट आमदार खासदार किती दाखवतात आणि सरकार आता कशा पद्धतीने या आंदोलकांचं स्वागत करतं आणि त्यांची आरक्षणाची मागणी कोणत्या पद्धतीने पूर्ण करतं हे आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत कळेल. आणि जे असं म्हटलं जात होतं की लोणावळ्यातच गुलाल उधळला जाईल, सरकार गोड बातमी सांगेल, परंतु तसं काही झालेलं नाही दुर्दैवाने. आणि आता सरकारला मग सरकार म्हणून आपली भूमिका पार पाडावी लागणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.